आता आम्ही केबिनला जायला निघालो आहोत. तर इथून अर्ध्या तासावर ते आहे आणि आमचं केबिनचं चेक इन चार वाजताचं आहे. सो आम्ही आता अर्ध्या तासात नाही तिकडे पोहोचूच. तर बघूया की इथली आमची केबिन कशी आहे.
मंडळी, मागच्या व्लॉगमध्ये आम्ही सगळे मित्रमंडळी क्रिसमस व्हॅकेशनसाठी निघालो ते आपण पाहिलं. सुंदर आणि युनिक असा सनडायल ब्रिजसुद्धा पाहिला. या पिकनिकचं खरं आकर्षण आहे ते म्हणजे यावेळेस आम्ही सगळे एका केबिनमध्ये राहणार आहोत. निसर्गाच्या कुशीत डोंगराच्या मधोमध झाडांनी वेढलेल्या केबिनमध्ये राहण्याचा आनंद खूप खास असतो आणि आम्ही पहिल्यांदाच इथे सगळे एकत्र राहायला जाणार असल्याने आम्ही सगळेच खूप एक्साइट होतो.
खूपच असं चढण आहे, एकदम डोंगरावर चाललोय आम्ही आणि इथे आहे आमची केबिन. आलेली आहे.
तर अशा डोंगराळ भागातील लाकडी घराला केबिन म्हटलं जातं, जी सुट्टीसाठी आणि विश्रांतीसाठी वापरली जाते. चला आत जाऊन बघूया की आपलं केबिन कसं आहे.
ये होता है, बाहर भी नहीं निकल सकते थे. हाँ, इधर वो वाले रॉक्स है ना, थोड़ा गर्म
चला चला शमी, हळूहळू चला.
मस्त लगा है.
ये अपना ग्रिल का देख.
बारिश
और क्योंकि समर में बहुत मच्छर आता है, बोला था तो जैसा कोल्ड में
थंडी आहे मस्तपैकी.
ये अच्छा किया उसने,
It's gonna be nice.
बनाए रखे
मतलब जाली मारा ना, मच्छर नहीं आएगा.
हाँ, कवर कर दिया.
हाँ, चालू
मैंने देखा नहीं है वैसे, बाहरी है कि नहीं बताओ तो ही हम लोग आते
लग तो रहा है. चलो अभी आना तो है हम लोग को.
लाइट्स लाइट्स लगा.
डाइनिंग टेबल है. लाइट्स लगाओ ना जरा किरण, लाइट लाओ ना.
इधर साइड में रहेंगे ना किधर तो
ये किचन है,
हैं. थोड़ा वुड वाला फीलिंग तो है.
इतनी लाइट है माधुरी उधर
यहाँ पे भी रहेगा ना लाइट्स.
बढ़िया है, अंदर से बढ़िया है।
हा, लाईट लागलेली आहे.
ये है. अरे यार,
थ्री बी एच के असं हे केबिन होतं. हॉलमध्ये हा मोठा असा सोफा, ज्यावर आम्ही सहाच्या सहा जणं बसून मस्त गप्पा मारायचो, खेळायचो. पुढे इथे हे वॉशर ड्रायर होतं. कपडे धुवायचे असतील तरीही इथे सोय होती.
यहाँ पे एक बेडरूम है,
कोई एक बना तो वीडियो शेयर कर देना
हाँ ये है.
हाँ, इसको ऑन करते हैं, ये मजेदार.
ये बेडरूम है.
लेकिन बंद क्यों कर रखा है इसने?
यहाँ पे वॉशरूम है.
अरे वो थोड़ी तो चालू कंटिन्यू चालू रखेगा
यहाँ पे सब टॉवेल वगैरह सब दिया है.
लॉक किया ना, I think use नहीं कर रहा.
अरे वाह, वॉशर ड्रायर है मस्त।
यहाँ पे एक बेडरूम है, लाइट्स लगाते हैं हम लोग. इथे एक बेडरूम आहे.
पर वो
थंडी वाजते, थंडी. हे बघ शमी, हे बघ शमी, इथे पण एक बेडरूम आहे. शमी,
निकाल देते हैं।
ये बाथरूम अलग से ऊपर इधर है और
आपण शूज काढून जाऊया वर.
हाँ, दो ही बाथरूम है।
इसको ना नहीं अटैच रहेगा।
शूज काढून मग वर जाऊया.
नहीं नहीं,
मस्त आहे.
है ना?
ये
वॉकवेट अच्छा है ये।
वॉशर ड्रायर वगैरह भी है।
ये टीवी है यहाँ पे.
ये ट्रेन ट्रेन
ये कैसे खेलना है? खेलते बाद में.
ये हाँ, ये मजा आता है खेलने का। दो
यहाँ पे क्या है?
देखो, ये गराज है।
गैरेज है, गैरेज.
क्या खेलने के लिए?
ये गैरेज है.
अरे बचाने वचाने भी है इसके पास, ठीक है।
वाव, मस्त आहे.
वही लगता है आवाज क्या दिया
नंतर अजून फिरूया आपण.
ठीक है। अरे
है? आइस भी डायरेक्ट बढ़ेगा क्या हुआ?
बना हुआ और इतना बन गया।
अरे वो ले लिया समी ने।
आपल्या घरी जसं सगळं सामान असतं ना, मीठ, साखर, तेल, तसं सगळ्या वस्तू अवेलेबल होत्या इथे. संपूर्ण किचनच होतं म्हणा ना. भांडी देखील छान होती. सिरॅमिकच्या प्लेट्स, बाउल्स, राईस कुकर, चमचे अँड ऑल सगळं होतं. डिशवॉशर, क्लिनिंगसाठीचं सगळं सामान, ग्रिल करण्यासाठीचं सगळं सामान, सगळं काही इथे होतं. त्यामुळे बरंचसं सामान आम्हीसुद्धा घेऊन आलो होतो, कारण पहिल्यांदाच इथे राहत असल्याने नक्की काय काय असेल या शंकेने आम्हीसुद्धा खूप काही घेऊन आलो होतो.
ये अलग है.
मारो मारो मारो।
चला गया, चला गया.
ठीक है, ठीक है, Practice practice.
Four zero four zero. ए ए
समी, तू काय करतोय? गेम्स बघतोय. वा,
अभी अभी फ्रेश था, अभी फ्रेश था।
ओ my God.
गो चल।
देखते देखते किसका जा रहा है.
ए
अरे
Oh, almost, almost. Yes.
नहीं नहीं नहीं,
इनका गेम नहीं खत्म हो रहा है. <laughs>
नहीं, आराम से आराम से
काय काढलंय शमी तू? ओ, त्याच्यामध्ये गेम्स आहेत सगळे. वाव.
मुंबई लोकल वाला.
आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पाच वाजताच इथे अंधार पडायला लागलाय. आता हिवाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे अंधार पण एकदम लवकर होतो. आणि बाहेर तुम्ही बघाल, दिवस आता मावळायला लागलाय. छान वाटतं. उद्या सकाळचा पण व्ह्यू तुम्हाला मी इकडचा दाखवेन.
मस्तपैकी थंड वाटतंय. पुऱ्या बनवतोय. माझी ही मैत्रीण जी फिल्मिंग करते, तिने घरून पुऱ्यांचं पीठ मळून आणलेलं आहे. खस्ता पुरी आहेत आणि तिने लाटून छान दिल्या आहेत आणि मी भाजते, तळते आता. तर छान असं पुरी आणि भाजीचा बेत आहे. भाजी पण तिने करून आणली आहे. ये दिख रहा है? तू नहीं दिख रहा? ठीक है ठीक है. खाते हैं तभी हम लोग को लगता है. नहीं नहीं, हाँ हाँ
Chutney, pickle, ketchup, pickle pickle.
Pickle pickle
ये गर्मी में लगता है. सॉरी,
ए कैंसर
घर में वर्ड यूज हो गया.
इसका ये वही अ, अ, इनके रहते हैं.
इन लॉज क्या?
हाँ
<laughs>
करेक्ट था.
हाँ, इसमें अ, मजा आता है. हम लोग ऐसे ऐसे पानी में जाते हैं.
पानी, स्विमिंग स्विमिंग,
स्विमिंग,
Swimming, rafting,
हो गया ना, पानी में जाते हैं, एक मछली किधर गई?
river rafting,
टपाक छपाक.
ये बजाते हैं.
म्यूजिक इंस्ट्रूमेंट है क्या कोई?
नहीं,
drums,
guitar,
अ, हम लोग रोड पे जाते हैं तभी बजाते हैं.
guitar,
हॉर्न हॉर्न.
हाँ,
अच्छा अच्छा हॉर्न,
हाँ,
रोड था।
अ, नहीं, अ, इसका फिर से यूज होता है.
रीयूज.
recycle,
हाँ,
रिसाइकल,
ए फिर से रीयूज है ना वर्ड उसमें।
अरे यार,
हो गया हो गया, टाइमिंग हो गया.
टाइम अप।
ओके, तीन, not bad.
कोई भी अगर ये रहता है, अ, क्या बोलते हैं, इवेंट रहता है या कोई भी स्टैंड अप शो रहते हैं, तो उसमें कोई अच्छा करता है तो अपन क्या करते हैं?
Organizer. हाँ,
clap, ovation, clap.
applause, clap.
अरे
ये एक मूवी नहीं है।
अरे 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 भाई,
सब लोग अ, जब अपन आए रूम के अंदर तो अपने को क्या चाहिए थी?
हीट,
Heat.
ये इसमें ये फ्रूट का रहता है।
बास्केट,
Platter.
Basket.
ये अ, क्या बोलते हैं अपना अ, पानी में पानी।
Time up.
मेरा पैसा ले लो.
तुम्हारा कितना है? पाँच, पाँच और आठ।
दे दो दे दो, पाँच है। पाँच और आठ तेरह, और दो तेरह और आठ।
हो गया ट्वेंटी वन.
वा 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 वा, ट्वेंटी वन हो गया.
बढ़िया बढ़िया.
रात्री मग आम्ही असे ना काही गेम वगैरे खेळायचो आणि दर दोन दिवशी भूताचे इंग्लिश पिक्चर आम्ही टी व्हीवर बघितले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी पोहे बनवायची तयारी चालू होती.
तर रुचाने मस्त पोहे बनवलेत. <laughs> आम्ही या खायला.
या खायला.
आम्ही छान असे पोहे बनवून आता रेडी आहेत आणि इथे चहा ठेवलाय. <laughs>
नक्की या.
नक्की या, <laughs> आम्हाला भूक लागली आहे.
मस्तपैकी आल्याचा चहा आणि गरमागरम पोहे असा नाश्ता आमचा तयार झाला. आज पंचवीस डिसेंबर होता, त्यामुळे मग मस्तपैकी नाश्ता वगैरे करून तयारी वगैरे करून आम्ही सगळे पुढे फिरायला निघालो.
गाइस यहाँ पे देखो नाश्ता कर रहे हैं सब लोग. <laughs> सो आता नाश्ता वगैरे करून आमचा झालेला आहे आणि आता मस्त तयार होऊन आम्ही सगळे निघत आहोत स्नो बघायला. आधी इथे एका ठिकाणी लेकजवळ आम्ही जाणार आहोत आणि तिथून मग स्नोसाठी जाणार आहोत. तर आम्ही सगळे मिळून स्नोमध्ये पहिल्यांदाच जाणार आहोत. <clears throat> आम्ही इंडिव्हिज्युअली बऱ्याचदा गेलेलो आहोत, पण आमचा ग्रुप जो आहे तो आम्ही पहिल्यांदाच स्नोमध्ये छान फिरायला जाणार आहोत. तर चला बघूया तिकडे काय धमाल येते.
तर मंडळी, या व्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मस्तपैकी स्नो पाहायला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर पटापट लाईक करा, मित्रमंडळी आणि परिवारामध्ये शेअर करा आणि अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.